जत तालुक्यातील डफळापूर येथील अरविंद गडदे यांनी महावितरणच्या विरोधात वीज कनेक्शनला विलंब केल्याबद्दल थेट लोकपालकडे तक्रार केल्यानंतर लोकपालांनी संबंधित कामचुकार अधिकाऱ्यांना गडदे यांच्या अर्जातील मागणीप्रमाणे रक्कम दंडासहित देण्याचे आदेश दिले आहेत. जत तालुक्यातील डफळापूर येथील अरविंद गडदे यांनी महावितरणकडे वीज कनेक्शनसाठी अर्ज केला होता, पण महावितरणच्या ढिसाळ कारभाराचा त्यांना फटका बसून 2 वर्ष झाली तरी त्यांना वीज मिळाली नाही. या विरोधात त्यांनी प्रथम ग्राहक मंचामध्ये दाद मागितली. ग्राहक मंचामध्ये तात्काळ कनेक्शन देण्याचे आदेश दिले, परंतु 2 महिने झाले तरी महावितरणने कनेक्शन दिले नाही. संतापलेल्या गडदे यांनी थेट लोकपालांकडे तक्रार करत झालेल्या मानसिक त्रासाबद्दल नुकसान भरपाईची मागणी केली. सामाजिक भान ठेवत त्यांनी ही रक्कम महावितरणकडून नव्हे तर या प्रकरणातील संबंधित अधिकाऱ्यांच्या पगारातून देण्यात यावी अशीही मागणी केली. लोकपालांनी या प्रकरणाचा योग्य प्रकारे अभ्यास करून गडदे यांच्या मागणी अर्जाप्रमाणे नुकसान भरपाई म्हणून दर आठवड्यास 100 रुपये प्रमाणे 10,600 आणि मानसिक त्रासाबद्दल 1,000 असे एकूण 11,600 रुपयांचा दंड 1 महिन्यात भरण्याचे आदेश महावितरणला दिले आहेत. संबंधित अधिकाऱ्यांच्या पगारातून ही दंडाची रक्कम वसूल करण्यात येणार आहे. दरम्यान लोकपाल यांच्या कार्यालयातून या प्रकरणी हजर राहण्यासाठी महावितरणला नोटीस पाठवण्यात आली होती. ही नोटीस पोहोचताच महावितरणने तातडीने गडदे यांच्या घरी वीज कनेक्शन पुरवले आहे.